नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या आजचे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे नागपूर लोकल सोयाबीन. सातशे एकवीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडतीसशे, कमाल दर साडे चव्वेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर बेचाळीसशे सत्याऐंशी रुपये. त्यानंतर मित्रांनो कोपरगाव लोकल सोयाबीन दोनशे एकोणऐंशी क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर पस्तीसशे पस्तीस, कमाल दर चव्वेचाळीसशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे सव्वीस रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव निफाड पांढरा सोयाबीन एकशे सोळा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर छत्तीसशे सदोतीस, कमाल दर पंचेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर चव्वेचाळीसशे सत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो जालना पिवळा सोयाबीन पाच हजार तीनशे साठ क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर सदोतीसशे, कमाल दर बावन्न पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतर मित्रांनो मालेगाव पिवळं सोयाबीन सहा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार चारशे एकतीस, कमाल दर चार हजार चारशे एकतीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकतीस रुपये. त्यानंतर मित्रांनो भोकरदन पिवळं सोयाबीन पंचेचाळीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर त्रेचाळीसशे, कमाल दर साडेचार हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिंधी सेल पिवळं सोयाबीन चारशे पन्नास क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडोतीसशे, कमाल दर पंचेचाळीसशे तीस आणि सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव पाचशे चौसष्ट क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार, कमाल दर सेहेचाळीसशे तीन आणि सर्वसाधारण दर पंचेचाळीसशे साठ रुपये. त्यानंतर मित्रांनो लोहा पन्नास क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर एकोणचाळीसशे, कमाल दर चव्वेचाळीसशे बावन्न आणि सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव लोकल सोयाबीन एकशे पास एकशे पासष्ट क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर छत्तीसशे, कमाल दर चव्वेचाळीसशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चव्वेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमळनेर लोकल सोयाबीन शंभर क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर पस्तीसशे, कमाल दर बेचाळीसशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर बेचाळीसशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली लोकल सोयाबीन नऊशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर एक्केचाळीसशे, कमाल दर साडेचार हजार आणि सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो जालना पिवळं सोयाबीन पाच हजार पाचशे सहा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडोतीसशे, कमाल दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर साडेपाच हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला पिवळं सोयाबीन चार हजार एकशे एकवीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार शंभर, कमाल दर सत्तेचाळीसशे साठ आणि सर्वसाधारण दर चव्वेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ पिवळं सोयाबीन एक हजार बावीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर चार हजार सहाशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे सत्तेचाळीस रुपये. त्यानंतर मित्रांनो हिंगणघाट पिवळं सोयाबीन पंचवीसशे पंचावन्न क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अठ्ठावीसशे, कमाल दर सत्तेचाळीसशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर बत्तीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जिंतूर पिवळं सोयाबीन दोनशे सत्याऐंशी क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अडतीसशे एक, कमाल दर पंचेचाळीसशे सोळा आणि सर्वसाधारण दर त्रेचाळीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, सावरनेर सावनेर पिवळं सोयाबीन बेचाळीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर सदतीसशे साठ, कमाल दर त्रेचाळीसशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर बेचाळीसशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे.